सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेनं घरफोडी करणाऱ्या अट्टल वॉन्टेड आरोपी शिताफीनं पकडून 8,70,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला.
सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं बीड जिल्ह्यातील आष्टी येथील ST स्टँडवर सापळा रचून एका अट्टल वॉन्टेड आरोपीला शिताफीनं पकडलं. त्याच्याकडून 8,70,818 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, तर 13 गुन्हे उघडकीस आणण्यात आले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक राजेश गायकवाड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Khwaja Mujawar, Narayan Golekar, Shrikant Gaikwad, Nilkanth Jadhavar, police head constable Parshuram Shinde, Salim Bagwan, Vijaykumar Bharle, Dhanaji Gade, Haridas Pandhare, Abasaheb Munde, Mohan Mansawale, Suhas Narayankar, Dhanraj Gaikwad, police constable Akshay Dalvi, Akshay Dongre, Yash Devkate, Vinayak Ghorpade, Samarth Gajare, चालक समीर शेख, चालक सतीश कापरे, करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक प्रदीप चौधरी यांनी पार पाडली.